नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे एक विस्मरणात गेलेली पारंपरिक अशी रेसिपी, ती म्हणजे मेतकूट. मेतकूट हे विविध प्रकारच्या डाळी भाजून त्यापासून बनवले जाते. खायला ते अगदी खमंग लागते. जर आपण आजारी असू किंवा खाण्याची अजिबात इच्छा होत नसेल अशा वेळी हे मेतकूट गरमागरम भातासोबत खाल्ले तर आपल्या तोंडाला देखील चव येते आणि आपल्याला आराम देखील वाटतो. तर गरमागरम भातावर खमंग असे मेतकूट आणि त्यावर भरपूर असे साजूक तूप घालून ते खाण्याची मजाच काही वेगळी. तर असे हे खमंग मेतकूट कसे बनवायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात अगोदर इथे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये मी चार चमचे चणा डाळ घातली आहे. आता अगदी मंद आचेवरच आपल्याला ही चणा डाळ चांगली भाजून घ्यायची आहे. मेतकूट बनवण्यासाठी साहित्याचे योग्य प्रमाण असले तरच मेतकूट अगदी खमंग आणि स्वादिष्ट बनते. त्यासाठी इथे आपण सर्व साहित्य अगदी पारंपरिक पद्धतीनेच मोजून घेतलेले आहे. तर घरातील कुठल्याही एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही हे प्रमाण घेऊ शकता. तर एका चमच्याच्या साहाय्याने मी सर्व साहित्य घेतलेले आहे. तर इथे आपली चणा डाळ देखील चांगली भाजून झालेली आहे. गोल्डन कलर या चणा डाळीला आला की लगेच काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे मूगडाळ घातली आहे. मूगडाळ देखील अगदी मंद आचेवरच आपल्याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. मूगडाळ पटकन अशी भाजली जाते. अशा प्रकारे गोल्डन कलर आला की मूगडाळ काढून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे उडदाची डाळ घालायची आणि ती देखील अगदी मंद आचेवरच आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. आता मूगडाळ देखील आपण काढून घेतली. आता याच कढईमध्ये तीन चमचे डाळवं घालायचं. आता हे डाळवं देखील अगदी मंद आचेवरच आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. डाळवं अगदी पटकन भाजले जाते कारण ते अगोदरच भाजलेले असतात. याला हलकासा सोनेरी रंग आला की डाळवं देखील काढून घ्यायचं. आता याच कढईमध्ये दोन चमचे तांदूळ घालावे आणि तांदूळ देखील अगदी मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तांदूळ भाजताना ते अगदी हलके होतात आणि थोडेसे फुगलेले देखील तुम्हाला दिसत असतील. तांदूळाला हलकासा सोनेरी रंग आला की लगेचच ते काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे गहू घालावे. आता हे गहू आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायचे आहेत, कारण गहू थोडेसे जाडसर असतात, ते भाजण्यासाठी थोडासा आपल्याला जास्त वेळ लागतो. साधारण चार ते पाच मिनिटे मध्यम आचेवर हे गहू चांगले भाजत राहायचे आहे. खलत्याने चांगले व्यवस्थित हलवून घ्यायचे. गहू भाजताना ते अशा प्रकारे छान असे टम्म फुगू लागतात आणि थोडेसे हलके देखील होतात. गहू भाजताना ते अशा प्रकारे थोडेसे उडू देखील लागतात, त्यामुळे आपल्याला अगदी कलत्याने एकसारखे हलवत राहायचे आहे. तर अशा प्रकारे आता गहू छान फुलेपर्यंत आणि सोनेरी रंग येईपर्यंत भाजले की लगेचच ते काढून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा मेथीदाणे, दोन चमचे धणे, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी चार लवंगा, चार काळी मिरी आणि दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे सर्व साहित्य चांगले खमंग असे भाजून घ्यायचे आहे. तर कलथ्याने आपल्याला हे सर्व साहित्य एकसारखे हलवत राहायचे आहे. यामुळेच आपल्याला मेतकुटाला छान असा खमंगपणा येतो. तर साधारण दोन मिनिटे हे सर्व साहित्य मी इथे भाजून घेतलेले आहे. मोहरी देखील भाजताना तडतड अशी उडू लागते. तर पहा, अशा प्रकारे याचा छान असा खमंग सुवास येऊ लागला आणि या सर्व साहित्याचा रंग बदलू लागला की ते भाजले असे समजावे आणि काढून घ्यायचे. इथे मी भाजून घेतलेले सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून घेतले होते. थंड झाले की ते एका मिक्सरच्या भांड्यात घालावे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमचा सुंठ पावडर आणि पाव चमचा हिंग, पाव चमच्यापेक्षा थोडीशी जास्त प्रमाणात हळद घालावी आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरमधून अगदी बारीक होईपर्यंत वाटून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. तर इथे हे मेतकूट आता वाटून झालेले आहे. रंग देखील पहा अगदी सुरेख असा आलेला आहे. अगदी पावडर स्वरूपात असे हे मेतकूट मी मिक्सरमधून बारीक वाटून घेतले आहे. तुम्हाला वाटल्यास हे मेतकूट तुम्ही चाळणीतून एकदा चाळून देखील घेऊ शकता, परंतु मी असेच हे मेतकूट वापरणार आहे. तर तयार झालेले हे खमंग असे मेतकूट एका हवाबंद भरणीत भरून ठेवायचे, म्हणजे त्याचा खमंगपणा आणि सुवास तसाच राहतो.